तर नमस्कार मंडळी, एस एच लाईफ आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज म्हणजे असं कॅमेरा समोर असं फेस टू फेस म्हणजे समजून जा मला काय म्हणायचं आहे ते. तर आपण खूप दिवसांनी बोलतोय. हा हे बघा, याला पण कळालं आहे ते, आपण मला काय बोलायचं आहे ते. खूप दिवसांनी भेटतोय. सो आज आपण रेसिपीचा व्हिडिओ बनवणार आहोत आणि ही नॉनव्हेज रेसिपी आहे. savji chicken बनवणार आहोत आपण. आपण सगळ्या प्रकारचे चिकन म्हणजे जेवढं आपण बनवू शकतो, चिकन बिर्याणी म्हणा किंवा कोकणीबद्दल चिकन, असं सर्व सर्व आपल्या चॅनलवरती आहे, त्याचे व्हिडिओ आहेत. पण savji chicken हे कसं बनवायचं आणि काय ते आपण आज बघणार आहोत. तर कसे काय आज सर्व कमेंटमध्ये सांगा जरा. आणि आपल्या आत्ताच व्हिडिओज काही टाकलेत, आपण गेलो होतो फिरायला इथे केळवे रोड मीन्स पालघर जिल्ह्यामध्ये येते ते. सो तिथे गेलो होतो आम्ही एका रिसॉर्टमध्ये, तांडेल रिसॉर्ट म्हणून. खूप छान रिसॉर्ट आहे एकदम, म्हणजे गावच्यासारखा फील येतो गेला की. असं म्हणजे एक मॉडर्न रिसॉर्ट आणि दोन आहेत ॲक्च्युली तिथे. एक म्हणजे त्यांचेच आहेत ते, पण दोन आहेत. एक मॉडर्न आहे आणि त्याच्या मॉडर्न म्हणजे थोडासा एक मॉडर्न लुक दिला आहे त्याला, आणि एक आहे तो एकदम सेम म्हणजे असं गावच्या पद्धतीसारखं वाटतं एकदम. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ बघितला नसेल तो पहिला जाऊन व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये पूर्ण दाखवलं आहे मी कसं आहे काय आहे ते. सो बाकी तर मी काय बोलतो, जीवन खूपच वळवळ करत होता जरा, जरा खाली ठेवला इथे उभा आहे समोर. सो आपण मस्त एन्जॉय केला तिकडे जाऊन, खूप मजा आली तिथे. आणि सर्व आपल्या म्हणजे सर्व आपली फॅमिलीच होती, माझ्या काकांची मुलं, दोन भाऊ, आपला दादा, मोठा दादा अधिराज वगैरे सर्व, आणि वहिनीचा भाऊ होता तो, म्हणजेच अन्वीचा मामा आणि मामी होते दोघे. हे सर्व म्हणजे इंट्रोडक्शन मला द्यायला म्हणजे कोणाला असं दिलंच नाही मी इंट्रोडक्शन, पण सांगतो असं की म्हणजे तुम्ही बघितला असेल जाऊन पहिला व्हिडिओ बघा, मग तुम्हाला कळेल त्याच्यामध्ये. सो तर आता बघूया नेक्स्ट प्लॅन कधी होतोय काय माहीत नाही, कुठे जायचं काय जायचं ते बघूया. मग आपल्याला फिरायची खूप आवड आहे आणि तुम्हाला समजलं असेल माझ्या चॅनलवरून, म्हणजे असं निसर्गाच्या ह्याच्यामध्ये फिरायला खूप आवडतं मला पहिल्यापासूनच. किंवा गाडी वगैरे गाडीवरून जायला वगैरे, बाईक वगैरे बाईक राईड वगैरे करायला पण खूप आवडतं. सो त्या हिशोबाने आपण बघू पुढचा काय प्लॅन बनतोय काय, बाईक राईडचा एक प्लॅन बनवू आपण, कुठेतरी जाऊ आपण. सो चला तर आता बघूया किचनमध्ये काय चाललंय, काय तयारी चालली आहे ती. हे बघा इकडे मस्त तयारी झालेली आपली, काय काय पाहिजे ते. आणि हे आपले शेफ इथे आलेले आहेत. आज सावनी savji chicken बनवणार आहे, सावनी savji chicken.
सावनी सावजी बनवणार
आणि इकडं हा हजर झालेला आहे माझ्या अगोदर.
बावजी चिकन.
<laughs>
मी आम्हाला सांगताय काय कसं करायचं. हो तापली तापली कडे तापली.
काय कसं करायचं ते.
हो हो, कढई तापली आहे.
हा हा कढई तापवायची. हे बघा कढई तापवायला ठेवली आहे.
हो,
पुढे काय काय कसं काय कसं करायचं ते सांगतो मी तुम्हाला. याच्या खाली हे बघा, हे चिकन आपण मॅरिनेट करून ठेवलेलं. काय काय लावलं याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये दही लावलंय, हळद, मसाला,
हा, दही, हळद, मसाला आणि
आपला मालवणी मसाला, चिकन मसाला, गरम मसाला थोडा, हा, आणि धने धना जिरा पावडर नाही मॅरिनेट करून ठेवलंय.
अच्छा गरम मसाल्याची पावडर, हा धना जिरा पावडर. अच्छा अच्छा. हे किती दहा पन दहा पंधरा मिनिटं ठेवायचे मीठ टाकून थोडा.
थोडं मीठ. हा हो,
हे सुकं खोबरं घेतलं इथे, इथे कांदा,
सुकं खोबरं, एक मोठा कांदा घेतलाय, शेंगदाणे, सफेद तीळ आहे, धने आहे, इलायची आहे, काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि हे तेजपत्ता.
शेंगदाणे. अच्छा, हे सर्व असं.
हे सगळं आपल्याला भाजून वाटप बनवायचं आहे.
अच्छा अच्छा, याचं भाजायचं आहे का आता पहिला?
हे सगळं हा भाजायचं एक एक करून.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
शोना.
हे बघा इथे आता कांदा, पहिला कांदा भाजून घेतला थोडासा, नंतर शेंगदाणे टाकले, थोडासा लालसर झाला नंतर शेंगदाणे टाकलेत आणि मग सफेद तीळ.
हो, कांदा लालसर करायचा आहे. हो,
हे असं सर्व तेल
नाही नाही सर्व टाकले आता. सफेद तीळ, आपले गरम मसाले, हा स्टेप बाय स्टेप.
ते स्टेप बाय स्टेप टाकलेत ना, ते सांगते मी.
कांदा टाकलाय, मग सुका खोबरं टाकलंय, नंतर शेंगदाणा आणि बाकी नंतर हा आणि मग गरम मसाला.
अच्छा, हा सुकं खोबरं पण आहे याच्यामध्ये. अच्छा अच्छा, तो ते थोडंसं तेल घ्यायचं आणि भाजून घ्यायचे चांगले.
हो, कांदा जरा लालसर ठेवायचा आहे.
आणि बाकीचे मसाले भाजून घेतलेले तिथे.
हो.
हे बघा, हे मसाले पण आतमध्ये भाजून घेतले सगळे एकत्र तेलामध्ये.
हम्म.
आणि इकडे फक्त
तमालपत्र
<laughs> तमालपत्र ठेवलेलं आहे फोडणीसाठी.
फोडणीला.
ऍक्च्युली मला वाटलं की असंच म्हणजे भाजायचं आहे, फक्त ते वेलची आणि इलायची आणि लवंग आणि दालचिनी होतं, ते फक्त असंच भाजायचं असं मला वाटलं.
नाही नाही, सर्व एकत्र भाजायचं.
सर्व एकत्र यांनी तेलामध्ये बघा भाजून घेतलंय.
आता याचा आपण मसाला करूया.
आता हे सर्व मिक्सरला लावायचं आहे.
हो,
अच्छा अच्छा, ठीक आहे, चला इंटरेस्टिंग रेसिपी होणार आहे आजची. हे बघा आता आपण मिक्सरला लावलंय, ते मसाले सर्व फ्राय करून घेतले होते, का कांदा वगैरे. आणि इकडे आता कढईत तेल घेऊन कढई तापवायला ठेवलेली आहे. आणि इकडे एका बाजूला गरम पाणी आहे. गरम पाणी पण त्याच्यासाठीच आहे का?
हो, चिकन साठीच आहे.
अच्छा, आता हे गरम तेल करायचा पुढची प्रोसेस काय आहे?
पुढचे प्रोसेस आपण त्यात तमालपत्र टाकणार आहोत. तेल तापतंय अजून.
आता याच्यानंतर जी स्टेप काय आहे, आपला मसाला जो मिक्सरला लावला होता सर्व मसाला टाकायचा याच्यामध्ये, चांगला मिक्स करायचा. नेक्स्ट स्टेप काय,
मसाले ऍड करायचे आपल्याला त्याच्यात. आधी जरा
आता याच्यामध्ये आपले मसाले टाकायचे.
वाटप चांगलं तेलात मिक्स करून घ्यायचं.
मस्त एकदम.
तर आपण याच्यामध्ये मसाले ॲड करूया आपले, हळद, लाल तिखट, आपला मा मालवणी मसाला, आणि आपण चार छोटे चमचे टाकलेले आहेत.
हळद जसं तिखट पाहिजे तसं तुम्ही मसाला ॲड करा. तर मॅरिनेट करताना मसाला पण ॲड केले.
हां, त्याच्यामुळे थोडं कमीच टाका, म्हणजे जास्त तिखट होऊ शकतं. आणि गरम मसाल्याची पावडर टाकलेली आहे.
गरम मसाला, चिकन मसाला
गरम मसाला पावडर आणि चिकन मसाला पावडर दोन दोन चमचे आपण वापरले याच्यामध्ये.
दोन.
आणि मस्त हे मिक्स करून घ्यायचं आहे.
बाजूने तेल सुटेपर्यंत चांगलं मिक्स करायचं आपल्याला.
अच्छा, थोडं तेल सुटणार, शेंगदाणे आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी, बरोबर ना? कढईचा जरा जास्त आवाज येतोय, त्याच्यासाठी थोडा इग्नोर करा
तेल सुटलंय बाजूने. काही
की ही फास्ट फास्ट जवळ ते काय माहित नाही. <laughs> सो आता हे बघा, फुल एकदम चाटून पुसून टाकायचं त्याच्यामध्ये.
चाटून पुसून
<laughs> नेहमीची आपली हे आहे, परंपरा आहे ती.
तेल चांगलं सुटलंय.
सर्व मिक्स चांगला करून पाण्यामध्ये घेऊन मिक्स करायचं आहे. हे बघा, आता जवळजवळ अर्धा ग्लास पाणी गेलेलं आहे त्याच्यामध्ये, ते पूर्ण क्लीन करून घ्यायच्या नादात अर्धा ग्लास पाणी गेलेलं आहे आपला. त्या हिशोबाने आपल्या इथं बघूया ग्रेव्ही कशी होते. हे सुकं पण आणि ग्रेव्हीच्या मध्ये पण करू शकतो का?
हो, पण जास्त ग्रेव्हीवालाच छान लागतं.
अच्छा, हम्म. आपण बघूया आज savji चिकन, मस्त नवीन बेत, नवीन रेसिपी, खूप दिवसांनी रेसिपी आपल्या चॅनलवर येते. कमेंट करा आवडली तर.
आता एक उकळी आल्यावर आपण चिकन ॲड करूया.
काय करायचं?
एक उकळी आली ना मसाल्याला आपला
अच्छा अच्छा, थोडे असं एक उकळी आली की आपण हे करूया, चिकन मिक्स करायचं त्याच्यामध्ये.
चिकन ॲड करूया. हो,
हे बघा, आता इथे उकळी आलेली आपली, आणि आता आपण आपलं चिकन ॲड करायचं त्याच्यामध्ये. आता पुढे प्रोसेस काय याच्यानंतर?
अच्छा गरम पाणी ॲड करून
अच्छा, हे गरम पाणी जे घेतलं आहे ते पण ॲड करायचं याच्यामध्ये.
हा आणि पंधरा वीस मिनिटं चांगलं शिज.
गरम पाणी किती आहे ते?
एक ग्लास आहे, जास्त नाही.
अच्छा, गरम पाणी एक ग्लास आहे घेतलं होतं. आणि चिकन आपलं कमी होतं यावेळी, बरोबर ना? एक दीडशे ग्रामच्या आसपास असेल ते.
हो, चिकन दोन नाही, दोन माणसाच्या क्वांटिटी.
हा, दोन माणसाच्या हिशोबाने बनवले आपण, कारण आपले आई बाबा गेलेत गावी, तर आम्ही दोघंच आहे खाणार आहे घरी, त्याच्यामुळे थोडं कमी घेतलंय.
आणि आणि उद्या गुरुवार आहे.
आणि उद्या गुरुवार पण आहे, ते उरलं नाही पाहिजे <laughs> असं काहीतरी एक हिशोब लावला आपण. हे बघा, गरम पाणी घेतलं आता, अगेन फुल चाटून पुसून
थांब शोना.
मिक्स करूया आता याच्यामध्ये.
सो आता इकडे आपण शेवटचा इन्ग्रेडियंट्स म्हणजे मीठ, चवीनुसार मीठ घ्या जसं तुम्हाला लागेल तसं.
चवीनुसार
आपण दोन चमचे घेतले, मीडियम स्पून आपला, दोन चमचे टाकले. आणि आता हे किती वेळ लागेल त्याला?
चिकन चांगलं शिजेपर्यंत वीस पंधरा वीस मिनिटं.
अच्छा अच्छा, जसं आपण नॉर्मल याच्यामध्ये चिकन शिजवतो तसा तसं शिजवायचं आहे.
तसं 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 शिजवायचं.
आणि किती वेळ लागेल ते तुम्हाला आपण सांगूया. ओके, चला तर भेटूया चिकन शिजल्यावर.
हो,
हे बघा इकडे आपलं चिकन रेडी झालेलं आहे आता, मस्त सुगंध सुटला आहे इकडे. Savji chicken ready. Final ingredients आपला टाकला बघा, कोथिंबीर.
मिक्स करून घेऊया आता.
जास्त मिक्स नाही करायचे, अशी थोडीशी ही करून हे मी थोडीशी मिक्स करून ठेवून द्यायचं आहे.
हम्म झालं.
आता आपलं चिकन हे रेडी आहे आणि कसं झालंय ते आता तुम्हाला मी जेव जेवल्यावर सांगतो.
जेवता.
आता जेवायला बसताना सांगतो तुम्हाला. ओके. <laughs> इकडे भाकऱ्या बिकऱ्या बघा रेडी झालेले आहेत, तवा बघा इकडे थंड होते. चला तर आता <laughs> जेवणावर भेटू आपण. हे बघा आपलं चिकन, savji chicken रेडी एकदम. आणि आम्ही जेवायला बसलोय. आणि हा बघा याचं बघा काय चाललंय, काय ना काय वड्या वड्याची कामं चालू असतात त्याची.
जीवन, नो नो, मी तुला देते भाकर.
आता बघा माझं ताट ओढत चाललंय. हे बघा हे अशा प्रकारे आपलं ताट सजलेलं आहे एकदम.
जीवन,
चिकन बिर्याणी बनवली ती दुपारी, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, कुणी नाही बघितलं असेल त्यांनी बघा जाऊन.
तू इकडे, मी तुला देते, मम्मा देते. इकडे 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 ये. पटकन पटकन खेळू इकडे.
आणि आजचा हा मेनू सांगतो तुम्हाला कसा कसा बनलाय तो.
जीवन, नो नो,
हिने पण इकडे घेतलाय, पण तो
जीवन,
तिला ह्याला बिझी करण्यामध्ये लागली आहे.
ओय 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 ओय, no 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 no. हे बघ जीवन,
सो मस्त केलं एकदम savji chicken एकदम भारी झालं आहे. वेगळ्या प्रकारचं काहीतरी चिकन आज खायला भेटले मला.
no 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 no, don't touch, don't touch.
so आता ही पण आता जेवेल आता. हा बघा, हे बघा याचे चालू आहे इकडे, हा बघा, बसलाय ना माणूस.
Hey, no
so चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
no no.
कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले पहिले व्हिडिओ जे टाकले ते पण बघा रेसिपीचे, आणि कमेंट करा ह्या रेसिपीच्या व्हिडिओला कशी वाटली ते जरूर सांगा.
अरे बाबू, असं नाही करायचं, ते गरम आहे ना कढई.
तोवर
फिरून इकडे. Bye bye बाबू, बाय बाय कर.
bye bye Jeevan, bye bye, bye bye कर, बाय बाय कर, तिकडे कर, bye bye, bye bye, bye bye.
तिकडे तिकडे बघ आणि बाय कर. Bye bye, tata. Yes, very good.